अठरा जुलै रोजी लोकशाहीर अण्णाभाऊ साठेची पुण्यतिथी ग्रामपंचायतच्या माध्यमातून साजरी करण्यात आली. या ग्रामपंचायत कार्यालयामध्ये अण्णाभाऊ साठेच्या पुण्यतिथीनिमित्त ज्येष्ठ कार्यकर्ते महादेवराव भाऊ गायकवाड, डेप्युटी सरपंच रणजित बोबडे, ग्रामपंचायत सदस्य संतोष काका सूर्यवंशी, सामाजिक कार्यकर्ते लहू गायकवाड, अक्षय गायकवाड, रूपचंद गायकवाड, लखन गायकवाड, स्वप्नील पाटील, सतीश गायकवाड, सगळे मातंग समाजाचे व ग्रामपंचायत सदस्य शिल्पाताई गायकवाड, सगळे कार्यकर्ते उपस्थित राहून अण्णाभाऊ साठे यांना आपण अभिवादन केले. विषय एवढाच आहे, विषय मोठा काय असा नसतो, पण त्याला स्वरूप वेगळं दिलं जातं. आणि कसं आहे माहिती आहे का काका, आज जवळजवळ पावशे मॅडमला मी दहा बारा दिवस झाले सांगतो की अण्णाभाऊ साठे उद्यानाची स्वच्छता करायचं असते, एक दोन गडी लावा, एक जेसीबी लावा, विषय संपून जात असतो. कारण कसं असतं, आपण जर सगळ्यांनी जर गरम डोक्यानं तापडपणानं जर केलं तर त्याला काय सिस्टीम राहत नाही. मी मी ग्रामपंचायतमध्ये दोन वेळा येऊन येऊन गेलो, पावशे मॅडमला काल दहा बारा त्या मॅडमला फोन केलं, पण मॅडम बोलण्याच्या स्थितीत नसते. आणि एवढ्या महामानवाची जर महाराष्ट्र राज्यात जर आज पुण्यतिथी चांगल्या पद्धतीनं होत असेल आणि बावड्यामध्ये बारा तेराशे जर उमरा मातंग समाजाचा असेल आणि तिथं जर कचरा कोंडी जर आम्ही जर या महामानवाची जयंती जर करत असेल तर भयंकर मोठी शोकांतिका. आज वेगळा विषय झाला असता तर मी सगळ्यांना सांगितलं, बाबा असं करणं काय गरजेचं नाही. आपण पहिल्यांदा सांगू, आता आम्ही काल पालखी गेलेली असताना त्याच्यामध्ये कागद आम्ही वैद्य मोहिते बाय तुम्हाला कालच मी सांगितलं तुम्ही येऊ नका म्हणून, मोहित्याला सुद्धा सांगितलं तुम्ही यायचं नाही, तिथं झाडा लोटा यायचं.
हो, तरी आम्ही आलो.
ह्या बायाचं दोन बायाचं काम आहे काका, तिथं उद्यान खालती वरती मोठा पसारा आहे पटांगणा, जेसीबी लावला, चार पाच गडी लावलं, त्या सुर संतोषला लावलं, धुवून बिवून स्वच्छता करून टाकलं तासावर. तुम्ही जर मातंग समाजात जर मताच्या टायमाला जर जबरदस्त असं खाऊन जर येत असाल आणि महामानवाला जर तुम्ही दिंगरायपणा करत असाल तर आम्हाला याचा विचार करावा लागेल. बरं, मी भाऊचा जरी कार्यकर्ता असलो ना तरी प्रत्येक गोष्ट जरी भाऊंना घाबरून जर मी जर थांबायचं म्हणलं तर समाजाची राख रांगोळ होईल. तुम्हाला सांगतो, आम्हाला का असली वेगळ्या पद्धतीची पावलं उचलायला लावू नका. आज खरोखर या कार्यक्रमाला चेअरमन पाहिजे होतं, म्हणजे त्यांना बाबा आम्हाला सांगितलं असतं. तुम्ही जर अण्णाला एवढं जाम करत असाल इलेक्शन आलं की आणि एवढ्या महामानवाची मोठी जयंती जर पुण्यतिथी होत असेल, जयंती होत असेल तर तुम्ही नक्की जातीवाद करताय. त्याच्यामुळं जर इथून पुढं जर ह्या अण्णांनी सांगितल्या पद्धतीनं जर दीर्घापणा झाला तर आम्ही आमच्या पद्धतीनं आणि बघा जयंतीला आम्ही काय गावात कुठं वर्गण करणार नाही, आता डिक्लेअर करतो.
मोहिते मामा थांबा. नाही देऊ दे इकडं.
आमच्या मनात आहे ते आमच्या पद्धतीनं आम्ही जयंती करू. सांगा बरं, आम्ही पाटलाला सोडून जयंती आतापर्यंत केली का? की भाऊंना बोलत नाही, ते छगन भाऊंना बोलत नाही. भाऊ तुम्हाला संतोष काकाला भाऊंना चेअरमनला धरूनच आम्ही जयंत्या काढतो ना.
कर्ज सुटले आणि माझा राग त्या पावशे मॅडमवर आहे, ग्रामविकास अधिकारी, त्यांना माहिती असताना ती निघून गेल्यात. काकाने माझ्यासमोर फोन केला आणि एवढा आहे की काका, तुम्ही तुमचं पोरगं एकदम व्यवस्थित आहे, शांत करणे पद्धत आहे.
उतरल की पितोय उतरल.
तुम्हाला किती समोरचा माणूस रागाने बोलू द्या,
मेंबरला मेंबर म्हणा मला पती नाही जागा.
माझा मेंबर
तुम्ही त्याला गार करून टाकता हे मला माहिती आहे.
मेंबर
जेणेकरून आज महामार्ग आहे, तुम्ही तिथं प्रत्यक्ष आता
मेंबरला बोलणं गरजेचं आहे.
खराब घाण काढून लोक उठते
येऊन बघा, कमरेचं गवत वाढलेलं आहे,
माझा मेंबर
दादा, ती आता स्वच्छता जी केली की नाही लावा, तिथला फोटो काढायचा.
आतमध्ये गवत वाढलेलं आहे, वरती गवत वाढलेलं आहे. आम्ही काढलेला आहे,
हा, ती स्वच्छता काय केली त्यांना स्वतः सगळी
काढलंय सगळं केलं मेंबर.
तर इथून पुढं असा प्रकार होऊ नये
बॉडी आपण बघून येऊ तिथं. देवांवरचं
अहो, काही प्रमाण
एवढी मी
गावात किती काढते?
बॉडी आहे का आधी विचारायचं, किती जण आले, ती कुठल्या सदस्य नाही का नाही बरं?
आपल्याला आपल्याला त्याचाच निषेध करायचा होता, परंतु आज चांगल्या पद्धतीने आपल्याला काकांनी कमिटीने भाऊन
अहो, तुम्ही उठून बोलत जावा हो.
हा.
तुम्ही उठून जरा बोलत जावा कुठल्याही गोष्टी.
आपल्याला सांगितलं की ती चांगली झाली. आपल्याला असं वाईट गोष्टीपासून वंचित राहायचं, आपल्याला तसल्या घटना.
नाही का? ते बोलतात ते अगदी योग्य आहे, मला पटतंय.
जवळ तुम्हाला तुम्हाला माहीत नाही, मी रात्री दहा वाजता तिकडे चक्कर मारली बरं का. तुम्ही मला म्हणला का त्याला ते?